हा, तुम्ही म्हणतील की डाएट ना, तुम्ही मला 10 वेळा म्हणता डाएट डाएट करते आणि हे खाते म्हणून, मग मला बाळासाठी खावं लागेल ना.
खोटारडे, लय खोटारडे, बापरे. खाऊन घे. बरं बरं, आजच्या दिवस खाऊन घे. बाळासाठी पिझ्झा नाही खात, भाजी पोळी खायची असती.
आणि हो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवर. आणि एक विषय असा आहे,
हे तू हे लावलं तर ठेवून द्यायचं ना तुम्ही.
आता बोलणे ऐकावं लागतील. थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल आपला टॉपिक काय आहे, तर डॅडीज रुटीन. सगळे काही बाळाचा जन्म झाल्यावरती आईचं रुटीन विचारतात, बाळाचं रुटीन विचारतात आणि विसरतात ते फक्त त्याच्या बापाला. हे प्रत्येकाच्याच घरात आहे. बापाला लय लवकर विसरून जातात आणि शेवटी नंतर मग लक्षात येतं की अरे हो, वडील पण आहे काहीतरी करायला. तर तेच मी सांगणार आहे की आईच्या आयुष्यात जसे चेंजेस होतात तेवढी इंटेन्सिटी नसेल, पण वडिलांच्या आयुष्यात खूप सारे बदल होतात, खूप साऱ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. पहिल्यांदा पॅरेंट्स बनतात, जसं पहिलंच बाळ असतं तेव्हा हे खूप डिफिकल्ट जातं ॲडजस्ट करायला. बट एक सांगू, बाळाकडे बघितलं की सगळं काही ओके होऊन जातं. तर अशाच काही गोष्टींशी निगडीत आजचा आपला ब्लॉग आहे की वडिलांच्या आयुष्यात, म्हणजे मी माझा एक्सपिरियन्स सांगणार आहे, मी माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेव्हा बाळ होतं तेव्हा काय काय चेंजेस होतात. सर्वात पहिले तर जो बाप आरामाने झोपायचा त्याला आता आरामात झोपता येत नाही. हां ठीक आहे, माझी बायको कधी कधी मला दया करते माझ्यावरती आणि झोपू देते, पण बाळ रडायला लागलं, रात्रीचं जागरण झालं, बाळ उठलं तर कितीही मला प्रिया बोलते की तुम्ही झोपा मी बघते, तुम्ही झोपा मी बघते, पण झोप येत नाही. मेन झोप डिस्टर्ब झाली. माझं जे एक रुटीन होतं, सकाळी 7ला उठून कॉफी पिऊन नंतर थोडंसं व्यायाम करायचा, तर नाही, आता व्यायाम करणं बंद केलं, त्यामुळे अंगदुखी पण चालू झाली आहे. आणि आत्ताच मी मुंबईला गेलो होतो. मी माझ्यासोबत नेहमी माझं टेन्स मसाजर कॅरी करतो. तुम्हाला मी दाखवतो, मी मुंबईला हॉटेलमध्ये सुद्धा माझी एक्सरसाइज सोडली नाही. एक्सरसाइज केल्यानंतर मला खूप जास्त बॉडी पेन झालं आणि ते बॉडी पेनसाठी मग मी काय केलं ते बघू. आजकालच्या बिझी लाईफस्टाईलमध्ये प्रत्येकाला पाठदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, मसल पेनसारखे प्रॉब्लेम जरी हे वाटतात छोटे, पण हे नेहमी होतच राहतात. आणि याच्यावरती उपाय पण आहे, जसं की फिजिओथेरपी आहे, त्यानंतर बॉडी मसाज आहे. बट हे खूप जास्त टाईम कन्झ्युमिंग आणि खर्चिक पण असतात आणि प्रत्येक वेळेस आपल्याला तेच ऑप्शन निवडायला जमेलच असं पण नाही आहे. पण जर मी तुम्हाला बोललो की आपल्याकडे एक असं सोल्युशन आहे जे आपला टाईमही वाचवेल आणि खर्चसुद्धा काहीच होणार नाही. आणि हो, फिजिओथेरपी आणि मसाज या दोघींचं कॉम्बिनेशन जर आपल्याला आपल्या घरातच भेटलं तर आहे ना एकदम मस्त. सो त्यासाठीच मी घेतलं आहे अगाराचं टेन्स मसाजर. आपल्याला कुठल्याही प्रकारचे दुखणे असले तरी हे त्याच्यावरती रामबाण उपाय ठरेल. आता प्रश्न असेल, टेन्स म्हणजे काय? ट्रान्सक्युटेनियस इलेक्ट्रिकल नर्व्ह स्टिम्युलेशन, म्हणजेच सोप्या शब्दात नसांना मोकळं करणं. त्यामुळं पेन कमी होतं, मसल रिलॅक्स होतात आणि ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं आणि होणाऱ्या दुखण्यांपासून कम्प्लिटली आपल्याला रिलीफ मिळतो.
आणि अतिशय महत्त्वाचं, हे टेन्स मसाजर कोणी वापरावं आणि कोणी नाही वापरायचं हे आपण बघूया. हा टेन्स मसाजर वेदना कमी करण्यासाठी कोणत्याही एज ग्रुपमधला व्यक्ती यूज करू शकतो. जसं की पाठदुखी असेल, सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल किंवा व्यायामानंतर मसल रिलॅक्स करण्यासाठी पण आपण याचा उपयोग करू शकतो. आता आपण बघूया हे कोणी नाही वापरलं पाहिजे. प्रेग्नेंट वुमन, ज्यांना हार्ट पेसमेकर बसवलेला असेल त्यांना, किंवा ज्यांचं हार्ट ऑपरेशन झालेलं असेल त्यांनी, किंवा त्वचेला जखम असलेल्यांनी हे वापरू नये. आणि अजूनही प्रश्न असेल की हे वापरावं की नाही, तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला नेहमी लक्षात ठेवा. सो आपल्याला बॉक्समध्ये काय काय मिळतं, तर एक आपल्याला टेन्स मसाजर युनिट मिळतं, जे एकदम छोटं आहे, पोर्टेबल आहे आणि बघा ना किती क्यूट आहे. त्यासोबत आपल्याला पॅड्स मिळतात, हे चांगल्या दर्जाचे आहे, ज्यामुळे स्किनला त्रास होत नाही. यामध्ये आपल्याला 3 पेअर हे मीडियम पॅड मिळतात, जे की 6 आहेत. एक पेअर मोठ्या पॅडची मिळते आणि एक छोट्या पॅडची मिळते. ह्या पॅड्सला कनेक्ट करण्यासाठी कनेक्टिंग वायर्स मिळतात, जे की आपण ह्या आपल्या टेन्स मसाजर युनिटला कनेक्ट करू शकतो. USB cable मिळते, ज्याने आपण हे युनिट चार्ज करू शकतो. युजर मॅन्युअल मिळतं. तर चला याचे आपण फंक्शन्स आणि मोड समजून घेऊया. अगारो टेन्स मसाजर वापरणं खूप सोपं आहे. यामध्ये वेगवेगळे मोड्स दिलेले आहे वेगवेगळ्या प्रकारच्या थेरपीसाठी, जसं की यामध्ये आहे ॲक्युपंक्चर, निडिंग, टॅपिंग, जसं आपण ह्या डिस्प्लेवरती बघू शकतो. आणि इथे हे बटन दिलेलं आहे, हे मोड्सचं बटन दाबल्यानंतर आपण त्याचे मोड्स चेंज करू शकतो. हे जे ॲरो दिलेले आहे याने आपण ह्याच मोड्समध्ये असलेले त्याचे सब मोड्स यूज करू शकतो, जसं की 1, 2, 3, 4. आणि नंतर जर मोड चेंज करायचं तर परत यम बटन दाबायचं, तर आपला मोड चेंज होऊन जातो. तसंच यावरती आपल्याला इंटेन्सिटी ॲडजस्टमेंटसुद्धा करता येते. याची इंटेन्सिटी जास्त करायची तर हे प्लसचं बटन दाबायचं आणि जर इंटेन्सिटी कमी पाहिजे असेल तर ते मायनस बटन दाबायचं. तसेच ह्या डिस्प्लेवरती आपल्याला इथे दिसतं स्क्रीन टायमर, हे किती टायमासाठी वापरायचं हे आपण टायमरवरती बघू शकतो. मॅक्स टू मॅक्स 60 मिनिट्सपर्यंत हे डिस्प्ले होतं. पण एक नेहमी लक्षात ठेवा की दिवसात एका स्नायूवरती, एका मसलवरती 20 मिनिटापेक्षा जास्त ठेवू नये आणि हे दिवसात दोनदाच वापरायचं, त्याच्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. तर चला आता प्रत्यक्षात आपण हे कसं वापरायचं ते बघूया. सगळ्यात पहिले तर पॅड्स आपल्याला जिथे पेन होतं आहे तिथे योग्य प्रकारे लावायचे आहे. उदाहरण आता हे बघा, मी माझ्या पाठीवर लावून दाखवतो. पाठदुखी असल्यास दोन्ही पॅड्सच्या पाठीत अंतरावर क्रॉस ठेवायचं, यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो. जसं की ह्या पहिल्या पेअरला मी क्रॉसमध्ये लावतोय, जसं की मी आता इथे हे लावलं, त्यानंतर इथे हे लावलं. दुसऱ्या पेअरसाठी मी एक इथे लावलं आणि एक इथे लावलं. सो बघा हे क्रॉस दिसतंय आता, तर एकदम परफेक्ट मसाज होते. पॅड प्लेस केल्यानंतर इथे आपल्याला अशा प्रकारे कनेक्टिंग वायर्स लावायचे आहे. या टेन्स मसाजरमध्ये ड्युअल पोर्ट आहे, म्हणजेच ड्युअल चॅनलचा यूज करून दोन person at a same time use करू शकतात किंवा एकच पर्सन दोन एरियामध्ये सेपरेट सेपरेट हे यूज करू शकतो. दोन वायर आपण एका ॲट अ टाईम लावू शकतो ए आणि बी पोर्टलला. पॅड्स हे नेहमी कोरड्या त्वचेवर लावायचे, पाणी किंवा तेल असेल तर याचा प्रभाव कमी होईल. चला आता आपण मसाज स्टार्ट करूया.
आता मी थर्ड मोड सिलेक्ट केलेली आहे आणि 20 मिनिटाचा टायमर लावलेला आहे. सो मी मसाज स्टार्ट करतो आहे. स्लोली स्लोली याची इंटेन्सिटी आता एची वाढवली आहे मी आणि तुम्हाला सांगू, एकदम फ्लॉलेस मसाज होती. असं वाटतंय की जसं मी फिजिओथेरपिस्टकडे आलेलो आहे आणि मी फिजिओथेरपीच घेत आहे. याचा रिझल्ट खूप मस्त आहे, पूर्ण आराम मिळतो आहे आणि याचं जे व्हायब्रेशन आहे ते एकदम स्मूथ आहे. जेव्हा आपला ते वापर होईल त्यानंतर प्लॅस्टिक पन्नी परत लावण्याच्या अगोदर एकदा 1-2 थेंब पाणी टाकायचं, जेणेकरून हे प्रॉपर स्टिक होईल. बेस्ट रिझल्ट मिळण्यासाठी इंटेन्सिटी कमीपासून सुरू करायची आणि हळूहळू वाढवायची. पूर्ण वेदना कमी करण्यासाठी नियमित वापर करणं गरजेचं आहे. अगारो टेन्स मसाजर हा आपल्या घरात असणारा एक अत्यंत उपयुक्त डिव्हाइस आहे. यात वेळ वाचतो, खर्च कमी होतो आणि वेदनेतून आराम मिळतो. आपल्या घरात जर कोणी वृद्ध असतील किंवा कोणाला जर सतत असा काही त्रास होत असेल तर त्यांच्यासाठी एक बेस्ट गिफ्ट ठरू शकतं. वापरण्या अगोदर डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. चला आता आपल्या ब्लॉगकडे वळूया. कुठेतरी ऐकलं होतं की बाळाचा जन्म हा घरासाठी एका नवीन आयुष्याची सुरुवात असते आणि हाच बाळाचा जन्म फक्त आईसाठीच नाही तर वडिलांसाठीही त्यांच्या आयुष्यातील एक नवीन कहाणी लिहित असतो. अगदी थोड्याच दिवसांपूर्वी माझ्या दिनचर्येत असायचं काय, ऑफिसला जायची घाई, थोडंसं व्यायाम, बायकोसोबत भांडण आणि आपले Daily vlog. पण आता संपूर्ण गोष्ट चेंज झालेली आहे. पण यातली एक गोष्ट खरी आहे, बाळ आल्यापासूनच मला समजलं की माझ्या जबाबदाऱ्या किती मोठ्या आहेत. ऑफिसमधले टार्गेट पूर्ण करता करता डोकं जाम गरम व्हायचं, थकून घरी येऊन डायरेक्ट झोपायचो. पण आता ऑफिसमध्ये कितीही थकलो तरी घरी लवकर येऊन बाळाला भेटून बाळासोबत मस्ती करायला अजिबात मी थकलेला नसतो. पहिल्या दिवशी जेव्हा बाळाला हातात घेतलं तेव्हा थोडं घाबरलं होतं, कारण डायपर कसं बदलायचं, बाळ रडलं तर काय करायचं आणि एकटं आम्ही दोघं बाळाला सांभाळू शकतो का? मी ड्युटीवर गेलो आणि बाळ रडायला लागलं तर प्रिया सांभाळू शकते का, असे खूप सारे प्रश्नांनी टेन्शन यायचं. पण जशी जशी वेळ गेली तसं तसं प्रिया आणि मी कधी बाळासोबत रमून गेलो ते कळालंच नाही आणि आम्ही दोघं आहे ना आपोआप सर्व कामं करायला लागलो. ती पण आणि मी पण पहिलेपेक्षा खूप जास्त काम करायला लागलो. आणि महत्त्वाचं एक सांगू का, आम्ही आता थकतच नाही. हां, बाळ झोपल्यानंतर एकमेकाकडे बघून एवढं विचार करतो की बस आजच्यासाठी खूप काम झालं. आणि तो क्षण जेव्हा माझ्या बाळाने माझ्याकडे बघून स्माईल केली तेव्हा मला वाटलं की माझं सर्व जगच थांबलंय. आत्तापर्यंत मला मिळालेले प्रमोशन, सर्टिफिकेट्स किंवा इतर कुठलीही अचिव्हमेंट या एका स्माईलसमोर काहीच नव्हती. तर माझी मस्त आंघोळ झाली आणि त्यानंतर प्रिया जेव्हा स्वयंपाक वगैरे बनवत होती तेव्हा मी माझे कामं उरकून घेतले आणि त्यासोबतच बाळाला पण सांभाळत होतो. बाळ जसं झोपलं तसं मला फुल टाईम भेटला आणि त्यानंतर मग मी आता कॅमेरा ऑन केला आहे. कॅमेरा ऑन करून मग आपला व्लॉग पण कंटिन्यू केला. त्यानंतर बरेच सारे कामं होते ते पण ऑनलाईन करून घेतले. आता मी झालोय फ्री आणि लागली आम्हाला भूक, तर मी म्हटलं प्रियाला काहीतरी खाऊया. तर प्रिया बोलली काय खायचं, तेवढंच आमच्या समोर आली किट्टूची रील.
की किट्टू आणि त्याचे पप्पा गेले पिझ्झा खायला. मग प्रिया बोलली, प्रीतू आपल्याला पण मागवा ना. मग म्हटलं चल आपण पिझ्झा मागवू. सो आता मी पिझ्झा ऑर्डर केला आहे, पिझ्झा येईल, आम्ही पिझ्झा खाऊ. प्रिया सकाळी व्यायाम करते, मस्त एकदम डाएट फॉलो करते आणि मी तिचं डाएट मोडून <laughs> टाकतो.
बड़ा हरामी हो बेटा।
बाबू उठलाय आता, झोपेतून उठतोय तो, त्याच्यामुळे. आणि तो कसं थोडंसं आजारी आहेच. आमच्या इकडे ना 2 दिवसात अचानक थंडी वाढली, त्याच्यामुळे ना त्याचा परत घरघर आवाज वाढलाय. आज परत त्याला एकदा वाफ द्यायला घेऊन जाईल. माझ्याकडे जे मशीन आहे ते ॲडल्टचं आहे आणि ते त्याला लावता येत नाही आहे. सो त्यामुळे मग मी म्हटलं की आपण जाऊया पिडियाट्रिशियनकडे, एकदा दाखवून पण देऊ आणि त्यासोबतच त्याला वाफ पण देऊन येऊ. चला मग आता पिझ्झा खाऊया आणि मग जाऊया हॉस्पिटलला. आमचं प्रोडक्ट आलं, आमचं पार्सल आलं पिझ्झाचं आणि प्रिया पळत गेली. काय माझ्याकडे पैसे नाहीये, नाहीये माझ्याकडे पैसे. हे घ्या, हे घ्या.
लोकेशन गलत पाठवली. लोकेशन नाही दाखवते इथली.
नाही दाखवली म्हणजे काय आलं धर.
नाही, लोकेशन दुसरी दाखवते.
अरे देवा, पण मी दरवेळेस इकडूनच मागवतो.
कुठलं लोकेशन?
नाही,
मग तुम्ही कसं काय आले लोकेशनवर?
लोकेशन कुठे दाखवते?
अरे देवा, मग तुम्ही ऍड्रेस नुसार आले का त्या?
अजून लांब आहे.
हां, मग तुम्हाला ते 28 रुपये.
बिल देऊन झालं नाही अजून, मी आत्ताशी बिल दिलं आणि पैसे आहे बघा. एवढं केक संपवला पण लावा केक.
अर्धा संपला. मला खूप भूक लागली, त्याच्यामुळे मी आधी पार्सल घेतलं आणि इथं बसले.
डाएट करते ना तू?
तुम्हाला पैसे पेड करा. यांचं वाद चालू होता या गोष्टीवरून.
वाद नाही, वाद नाही काय ते, तो असं बोलत होता 28 रुपये, 28 रुपये एक्स्ट्रा.
वाद नाही, डिस्कशन चालू होतं. ते म्हणे तुम्ही चुकीचं लोकेशन टाकलंय असं म्हणून. मी म्हणलं मग मी चुकीचं टाकलं, तू इथं कसं काय आला?
बरोबर आहे, चुकीचं लोकेशन टाकून घरी बरोबर कसं काय आले ते. ते एनिवे जाऊ दे.
तर तो गपची हसायला लागला. मग तो
नाही ना अगं तू बरोबर आला. तो म्हणतो तुमचा मॅप, म्हटलं मी माझा मॅप दाखवला, मी लोकेशन दाखवलं, म्हटलं हे काय
तुम्हाला माहिती आहे का त्या मॅपमुळे आता 3 जण एक्सपायर झाले.
कोणत्या मॅपमुळं?
रस्त्याचं काम चालू होतं, मॅपनी वरतून नेलं गाडी फोर व्हीलरवाल्यांना आणि रस्ता संपला तिथून खाली डायरेक्ट.
अरे बापरे
3 जण एक्सपायर झाले.
बापरे, आपल्याला नाही का सिंहगडला डोंगरावर चढवलं होतं फोर व्हीलर घेऊन.
हा, मॅपचं काय भरोसा नका ठेवत जाऊ, कुठे पण नेतो मॅप.
हे काय आलंय मस्ती करतोय का? धर मला मोबाईलच आज स्थिर धरू देत नाही. बघ हे बघ, बापरे बापरे, धर.
याला खायचंय.
इतका उड्या मारतोय तो अंगावरती माझ्या, विषयच विचारच नको.
माझं सोनं आहे ते. ए मम्मा, सोना,
तुला खायचं काय? पिझ्झा खायचा आहे तुला? <laughs> पिझ्झा बॅड असतं, बॅड गोष्टी मम्मी पप्पाला खाऊ द्यायच्या.
मी नाही खाणार आहे पिझ्झा, मी फक्त हे खाणार आहे ते तुम्हाला.
हा मग मागवलं कोणाला मी?
हा, तुम्ही म्हणतीन की डाय ना, तुम्ही मला 10 वेळा म्हणता डाएट डाएट करते हे खाते म्हणून, मग मला बाळासाठी खावं लागेल ना.
खोटारडे, लो खोटारडे, बापरे. खाऊन घे बरं बरं, आजच्या दिवस खाऊन घे.
आणि
बाळासाठी पिझ्झा नाही खात, भाजी पोळी खायची असती.
हो मला माहिती आहे, पण माझ खूप दिवसांनी थोडंसं
ठीक आहे, खाय थोडंसं, चल खाय खाय खायचं.
आता झाले ना 4 महिने कंप्लीट झाले. माझं सोनपापडीला पण आवडतं ना पिझ्झा. कोको बाळाला वाफ देणं चालू आहे आता. त्याला सर्दी झाली म्हणून प्रीतू त्याला वाफ देत आहेत. सोना मस्त विक्स लावलंय त्याच्या नोजला आणि याच्यामध्ये विक्स टाकलंय आणि नॉर्मल पाण्याची वाफ देतोय.
<laughs> बापरे, काहीच उड्या मारतो तू दनादन. असं वरतीच लागतं त्याला, खाली घेतलं का उड्या मारतो तो लगेच. रात्री झोपायचं स्वप्न आता स्वप्नच राहिलंय. बाळाला झोपवताना स्वतः झोपून जातो आणि त्यानंतर बाळ झोपायला लागतंय.